आता मला जे या ठिकाणी खातं देण्यात आलेलं आहे, कृष्णा खोरे किंवा गोदावरी खोरे, हे काम मोठं प्रचंड आहे. कारण शेवटी जो संकल्प माननीय देवेंद्रजींनी केलेला आहे, महायुतीने केला आणि जे स्वप्न माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांनी पाहिलं आहे, खरं आपल्याला हे राज्य दुष्काळमुक्त करता आलं पाहिजे. आणि सगळ्यात मोठं तुटीचं खोरं जे आहे ते गोदावरी आहे. आता कोकणात वाहून जाणारं बावन्न टी एम सी पाणी आपण गोदावरी खोऱ्यात आणतो. या सगळ्या धरणांमध्ये नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून ते काम सुरू करतो आहे. कृष्णा खोऱ्यामध्ये ते काम करतो आहे आपण. आमचे वडील आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील आणि स्वर्गीय आदरणीय गणपतराव देशमुख या दोघांनी महाराष्ट्र पाणी परिषदेच्या माध्यमातून या सगळ्या खोऱ्यांचा अभ्यास करून नदीजोड प्रकल्पाचा एक प्रस्ताव शासनाला सादर केला होता. आज ती स्वप्नपूर्ती करण्याची दायित्व माझ्याकडे आहे. याच्यापेक्षा काय समाधान पाहिजे वेगळं?
पालकमंत्री नाही आहात, आज कालवा सल्लागार समितीच्या बैठकीसाठी आपल्याला यावं लागतं.
हां हां
पालकमंत्री नाही आहात, कालवा सल्लागार समितीच्या बैठकीसाठी आपल्यासारख्या ज्येष्ठ मंत्र्यांना यावं लागतं.
नाही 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 असं त्याला पालकमंत्री नाही, तुमचा गैरसमज आहे.
फटके बसायला लागले जिल्ह्यांना विकासाला.
ज्यावेळी तो एका जिल्ह्याचा निर्णय होतो तर जिल्ह्याचे पालकमंत्री करतात. ज्यावेळी तो अनेक जिल्ह्यांसंदर्भ येतो त्यावेळी ते जलसंपदा मंत्री निर्णय करतात. आपल्याला मला सांगितलं पाहिजे की मला वाटतं आत्ता पहिल्यांदाच उजनी धरणं बांधल्यानंतर आज कालवा सल्लागार समिती बैठक सोलापूरला होते, नाही तर कुठे पुण्यात व्हायची, मुंबईत व्हायची.
हा, नाही तर पुण्याला होतं. बरोबर.
मी ज्यावेळी का कार्यभार घेतला तर पाहिलं की नव्वद टक्के भाग हा सिंचनाचा उजनीचा सोलापूर जिल्ह्याचा आहे. म्हणून मी बैठक ह्या ठिकाणी घ्यायचं ठरवलं.
समाधानाची बाब आहे जिल्ह्याच्या दृष्टी.
आणि म्हणून त्या गेल्या मी पालकमंत्री असताना उजनीच्या इतिहासामध्ये आणि सोलापूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा पाच पाळ्या पाणी मिळालं शेतकऱ्यांना. याचं समाधान तुम्हाला मानलंच पाहिजे ना.
अजितदादा अजितदादांची अजितदादांची अजितदादांची.
आणि आणि पहिल्यांदा पहिल्यांदा आपण कालवा सल्लागार समिती सोलापूरला घेतोय. भूमिका शासनाची की त्या या जिल्ह्याला न्याय देण्याची आहे. या जिल्ह्याचा तो अधिकार आहे पाण्याचा, तो त्यांना मिळाला पाहिजे.
पालकमंत्री कधी जाहीर होते?
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.